प्रभाग क्रमांक 8 मछली बाजार परिसरात सामाजिक कार्यकर्ते सलीम शाह यांच्या हस्ते बोरिंग कामाची शुभारंभ. धुळे प्रभाग क्रमांक 8 मछली बाजार निषाद चौक परिसरात धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते सलीम शहा यांच्या हस्ते परिसरातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत बोरिंग कामाचे शुभारंभ करण्यात आले. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 8 मछली बाजार निषाद चौक परिसरात धुळे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. या परिसरात 7 ते 8 दिवसानंतर पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. यामुळे परिसरातील नागरिकांना ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वन वन भटकावे लागत आहे. पाणी टंचाईची समस्येला कंटाळून परिसरातील नागरिकांनी धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांच्याकडे या परिसरात बोरिंग करण्यासंदर्भात मागणी केली होती आणि या मागणीची तात्काळ दखल घेत धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी स्वखर्चाने या परिसरात बोरिंग उपलब्ध करून देत गुरुवारी रोजी सामाजिक कार्यकर्ते सलीम शाह यांच्या हस्ते बोरिंग कामाचे शुभारंभ करण्यात आले. आमदार फारुख शाह यांच्या लहान भाऊ दिवंगत हाजी कलीम शाह यांच्या स्मरणार्थ ठिकठिकाणी स्वखर्चाने बोरवेल बांधण्यात येत आहेत. बोरिंग कामाचे शुभारंभ झाल्याने परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त करत धुळे शहराचे आमदार फारुख शहा आणि अन्सारी निसार पठाण सामाजिक कार्यकर्ते व रिझवान हाजी यांचे आभार मानले आहे. यावेळी अन्सारी निसार अहमद, रिझवान हाजी, सलीम शेख, छोटू हाजी, कयूम मास्तर, झाकीरभाई बोरिंगवाले, इकबाल सईद लीडर, इम्रान खुर्शीद, इरफान खुर्शीद, मुन्ना रगडेवाले, हाशिम अन्सारी, आकलिमा आपा, असेफा बानो, आयशा बानो, महेमुदा भाभी, फम्मी, हादिका, बेबी आपा, सीमा बानो, कमरुन निशा, रजिया बानो, फौजिया बानो, खालदा तस्लीम, साबा बानो, शहेनाज बानो, आफरीन बानो, उजमा बानो, अनम, असमा, अनिसा आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बरोज जुमेरात को वार्ड नंबर 8 के अंदर यहाँ पानी की बहुत किल्लत होने की वजह से कई लोग ने हमारे पास शिकायत की. हमने वो शिकायत ले आके आमदार साहब के पास दी. आमदार साहब ने हमारी बातों को लब्बैक कहते हुए सलीम शेख की निगरानी के अंदर आज वार्ड नंबर 8 के अंदर बोरिंग की गई, निसार भैया की सदारत के अंदर. और सलीम शेख, निसार भैया, सैयद फैजान, मछली वाले, इन सबका सत्कार
कलीम हाजी साहब
सलीम हाजी साहब.
मरहूम कलीम हाजी साहब के उनके लिए ईसाल सवाब के लिए.
आमदार साहब की तरफ से जो बोरिंग की गई है, वो मरहूम कलीम हाजी साहब की ईसाल सवाब के लिए की गई है.